बीड हादरलं. प्रेम प्रकरणातून होमगार्ड महिलेचा खून. दोन मैत्रिणींचा एकाच बॉयफ्रेंडवरून वाद पेटला. मैत्रिणीनं मुलाच्या मदतीनं महिला होमगार्डचा गळा दाबून नाल्यात फेकलं. बीडमधील घटनेनं थरकाप उडाला. बीडमध्ये सर्वात भयंकर घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. होमगार्ड महिलेचा खून झाल्याने बीड पुन्हा हादरलं आहे. प्रेम प्रकरणातून एका होमगार्ड महिलेनं तिच्याच मैत्रिणीची हत्या केल्याचं धक्कादायक प्रकरण उघडकीस आलं आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवून आरोपी महिलेला ताब्यात घेतलं आहे. अयोध्या वरकटे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर वृंदावनी फरताळे असं आरोपी महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार अयोध्या वरकटे गेवराई येथे होमगार्ड म्हणून कार्यरत होत्या. पोलिसांनी अटक केलेली आरोपी वृंदावनी फरताळे आणि मृत अयोध्या या दोघीही मैत्रिणी होत्या. दोघीही एकाच तरुणावर प्रेम करायच्या, पण अयोध्या प्रेमात अडथळा ठरत असल्याने वृंदावनीने घरी बोलावून तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह परिसरातील नाल्यात फेकून दिला. दरम्यान पोलिसांनी आरोपी महिलेच्या मुसक्या आवळल्या असून या हत्या प्रकरणात तिच्या प्रियकराचा समावेश आहे का याचाही तपास पोलिसांकडून केला जात आहे, अशी माहिती बीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन क्षीरसागर यांनी दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्रियकर तरुणासोबत वाद झाल्याने होमगार्ड महिलेचा खून झाल्याचं पोलीस तपासात उघड झालं. मृत अयोध्या गेवराई तालुक्यातील लुखामसला येथे राहत होती. अयोध्या काही दिवसांपूर्वी होमगार्डमध्ये भरती झाली होती. दरम्यान अयोध्याची मैत्रीण फरताळेचं राठोड नावाच्या तरुणावर प्रेम होतं, परंतु राठोड आणि अयोध्याची जवळीक वाढल्याने वृंदावनीला राग आला आणि तिने अयोध्याचा खून करण्याचा कट रचला. 2 दिवसांपूर्वी वृंदावनीने अयोध्याला घरी बोलावलं. त्यानंतर तिने अयोध्याचा गळा दाबून तिचा खून केला. वृंदावनीच्या मुलाने अयोध्याचा मृतदेह खोक्यात टाकला आणि नंतर शहराजवळील नाल्यात फेकून दिला. त्यानंतर सकाळी लोकांना तो मृतदेह दिसला. त्यानंतर स्थानिक लोकांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास करत आरोपी वृंदावनीला अटक केली.
दिनांक 20/8/2025 रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरनार जे मयत व्यक्ती अयोध्या वरकटे आहेत, त्यांचे जे बंधू आहेत, त्यांनी मिसिंग दाखल केली होती पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी. मिसिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला. त्या ठिकाणी आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक 24 तासाच्या आतमध्ये तिचा मृतदेह जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी. हे करत असताना जी महिला आरोपी आहे, आरोपीने अयोध्या वरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून तो कशाने तरी खून केलेला आहे. तो खून केल्यानंतर उमरज जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला. सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत. पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा सध्या चालू आहे. सध्या तरी हा तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे. तपास सध्या चालू आहे. तपासांती ह्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि निष्पन्न झाल्यानंतर आम्ही माननीय न्यायालयात ते सदर करू.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Beed.